प्रभाग क्रमांक 10 मधून परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारासाठी बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक उपशहर प्रमुख सुरेश भिसे यांच्या इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल. परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाकडून इच्छुक उमेदवारांच्या आज शिवाजी महाविद्यालय येथील मुलाखती प्रक्रिया घेण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 मधून सुरेश भिसे यांनी इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शिवसेना शिंदे गटाकडून आज रोजी परभणी महानगरपालिकेतील 16 प्रभागांसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यामध्ये प्रभाग क्रमांक 10 मधून सुरेश भिसे यांनी उपस्थितीसह उमेदवारी अर्ज सादर केला. यावेळी शिंदे गटाचे वरिष्ठ नेते व पदाधिकारी उपस्थित होते. सामाजिक कार्यात सातत्याने सक्रिय असलेले सुरेश भिसे यांनी शिवसेना पक्षात मागील 35 वर्षापासून अनेक कार्य केले. तसेच 2012वा बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेकडून उमेदवारी दिली होती. तसेच भिसे यांच्याकडून अंध व अपंगांना मागील 18 वर्षापासून मदतीचा हात देण्यात आला. कोरोनाच्या महामारीच्या काळात प्रभागातील लोकांना दवाखान्यात मदत करण्याचे काम सुरेश भिसे यांनी केलं. सामाजिक उपक्रमांमधून नागरिकांसाठी उल्लेखनीय काम केले आहे. त्यामुळे त्याच कामाची पावती म्हणून परभणीत महानगरपालिका निवडणुकीत भिसे यांनी प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढवावी, अशी जोरदार मागणी प्रभागातील नागरिकांकडून होत आहे.